वडगाव कोल्हाटी बजाजनगर ग्रामपंचायत निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत इच्छुकांची यादी तयार करण्यात आली. वडगाव कोल्हाटी बजाजनगर ग्रामपंचायत निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे रविवारी बजाजनगरातील अंकुर गेस्ट हाऊस येथे अंतर्गत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित बैठकीत प्रत्येक वॉर्डातील इच्छुक उमेदवारांची यादी तयार करण्यात आली. तसंच युती करण्यासंदर्भात चर्चा करून निवडणूक लढवण्यासाठी योग्य ती ध्येयधोरणं ठरवण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र शिंगाडे, विभागीय अध्यक्ष मच्छिंद्र पुलावळे, माजी पंचायत समिती सदस्य मारुतीराव धुमाळ, जिल्हा सचिव प्राध्यापक संजय संभाळकर, माजी सभापती धनश्री कांबळे, माजी सरपंच तेजस्विता पंडित, नूतन अडसरे, कैलास भोकरे, ॲडव्होकेट भगवान निंबाळकर, गणेश घुले, लक्ष्मण शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.